म्हणून म्हटलं पूजाला बोलण्याच्या लायकीची पूजा अजिबात नाही, त्यामुळे तिला बोलून तर मी माझा वेळ वाया घालवणार नाही. तिने किती ॲटिट्यूड, किती काय बोलायचं तेवढं बोलते, मला तिच्याशी काही घेणं देणं नाही. मी खरं आलोय, आई आजारी असल्यामुळं मी आलोय, तर माझं मस्तक तिच्यावर एवढं हल्लंय. ती मला बोलली कसलीच बोलली नाही आल्यापासून. तिच्या तिच्या मनात चालू आहे, हो द्या म्हणलं काय तिचं असायचं असू दे. फायनली मी घरी आलोय बरं का. जरा थोडी तब्येत माझी पण बिघडली आणि पूर्वीनं त्यात माझा मेकअप कसला केलाय बघा. आता घरी आलोय, पूजा पण बसली घरात तिकडं आणि आले स्वयंपाक करते.
स्वयंपाक करते.
आणि महत्वाचं आई आजारी पडली या. आजी आजारी पडली ना ग, आजी आजारी पडल्यामुळं म्हणलं जरा मी बसाव शांत.
हा.
आणि पण पूर्वी काय करायला लागली येडं चाळ बघा.
तुम्हीच करा म्हणला की.
काय करा म्हणलं, ते मेकअप कर म्हणलं नाही, मी फक्त पावडर दिला म्हणलं तुम्हाला भूतच केलं की.
तुम्ही मी म्हणलं भूत केलं, तुम्ही हा म्हणला.
हा मला भूतच करून टाकलंय, मग काय करू अगं, तुम्हाला भूत केलं. तर मित्रांनो विषय असा आहे, आता घरी आलोय, पूजा माझ्यासोबत बोलली काय नाही, मम्मी माझ्यासोबत का बोलली नाही ग?
मला काय माहिती.
तू का म्हणले नाही बोल?
ओ
ए आता नको.
जागीला का आपली पावडर नाही
मग पूजा काय माझ्यासोबत कसलीच बोलली नाही, फुगून बसली, काय विषय नाही. मी पण आईला पण दवाखान्यात ऍडमिट केलंय, काय तर डॉक्टरने एन्जिओग्राफी करायला सांगितलं. आलं जरा थोडं टेन्शन, माझी पण तब्येत बिघडली. आता थोड्या वेळानं आईकडे जाणारच आहे मी. आईकडे गेल्यानंतर तुम्हाला आईची तब्येत कशी आहे काय दाखवतो. अचानकच आईला काल दवाखान्यात नेलं या.
आणि मी बाबाचा मेकअप केलाय, तुम्हाला कशी वाटते लाईक करून सांगा.
आणि आजी आजारी, आई आजारी पडली. आजी कधी आजारी पडली का?
दादाला जेव्हा दादाला हॉस्पिटल ना तवा.
दाद्याला पण, हा दाद्याला पण ऍडमिट केलं आयुषूला पण. आयुषूचं झालं की आई आजारी पडली. आईला तर खरं आयुष्यापाशी बसूनच आजारी पडली आहे, कारण काय विषय होतोय, व्हायरल इन्फेक्शन झाले आईला. आणि आईला असताना आहे दम्याचा त्रास. हे माझा पोस बरी तोंड, आईला आहे असताना दम्याचा त्रास
नाही उद्या.
का असंच जाऊ का मी गावात?
नाही. हा.
मग आईला आहे दम्याचा त्रास, त्यामुळं
परत उद्या येते की तर आता कशाला?
तर ठीक आहे बाई राहू दे. पोरींचा हट्ट लाड असतो त्यांची, त्यांनी केलेलं काय लोक म्हणलं ही करायला. परत ना रागाला जाते लगे मी काय केलं पोचल्यामुळे रागाला जाय.
नाही पण ताटच करून टाकणार असेल.
बर, तर 5 ते 6 दिवसात मी घरी आलोय. पूर्वीला करमत नव्हतं, पूर्वी मी गावाला गेलो तुला करमत नव्हतं ना? हा रडली होती मी गावाला गेलो होतो, पप्पा कधी येणार आहे ना पूर्वी? का रडलेली ग?
बाबा तुम्ही गाडीमध्ये पलटी झालेली मी बघितले.
हा बघितलेलं ना. तर पूर्वीनं गाडी पलटी झालेली बघितली आणि म्हणून पूर्वी रडायला लागलेली. का रडत होती का मग? मग मम्मी कशी म्हणली पूर्वी रडायला लागलेली? खोटं बोलली काय? खोटं बोलली नाही ना, गाडी पण अगोदर रडत होती की मी म्हणलेलं येणार नाही म्हणलेलं, मी तेव्हा घरी येणार नाही म्हणल्यावर तू काय रडायला लागलेली? मी 2 दिवस तिकडेच राहणार आहे म्हणल्यावर तू रडत नव्हती काय?
परवा दिवशी का? का का रडत होती?
तुम्ही येणार नाही म्हणून.
मग मी अजून जाणार आहे आता.
नाही जायचं.
का?
नाही, मी हे तुमच्या तांदळाचं पुसून टाकणार.
लाईट पण गेली, जातो की अगं.
नाही.
नाही गेली? कोणी बंद केलं काय?
नाही. हा.
कोणी?
पलीनं.
यायला आगाव आहे ना पहिले. मग मी थांबतो, पण मम्मीला सांग माझ्यासोबत भांडण करते सारखं, मला काय पण बोलते. हा पुसून टाक माझ्या तोंडाचा आता.
नाही.
आता आलोय घरी, पूजा पलीकडे आहे. पूजा माझ्या मी आल्यापासून मला काय पूजा बोलली नाही, रागाला गेली. कशा पाय रागाला गेली तिची तिलाच माहीत आहे, काय विषय नाही. आणि मला म्हणली की तुमचे तुम्ही हातानं करून खाता म्हणलेला, हातानं काय करून खाता म्हणलाय ना, तर हातानं करून खायचा, मी केलेलं चपाती अजिबात खायची नाही. आणि मी केलेलं कशाला हात लावायचा नाही म्हणलं. मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं काय अडचण नाही, नाही खात. मग मी आता गावात जाणार आहे, मी पण गावात जाऊन जेवण करणार आहे. मला म्हणते किती दिवस तुम्ही बाहेर खाताय, मी पण बघतेच. पण मला सध्या आईकडे जाणं गरजेचं आहे.
आज पप्पाची मम्मीची भांडण झालती म्हणून.
भांडण सारखीच करते तुझी मम्मी, तिला काय काम आहे का? भांडण शिवाय काय काम आहे का तुझ्या मम्मीला? मग आता आई आहे ICU मध्ये ॲडमिट, एन्जिओग्राफी करायला सांगितली.
सारखं भांडण करते.
मनात भीती तर भरपूर आहे, धाकधूक धाकधूक व्हायला लागले. काय करू काय नाही मित्रांनो, सुचत नाही मला. तर टेन्शन तर भरपूर आलं आहे. आता मी आईपाशी जाऊन बसतो जरा, आईला पण माझ्या आधाराची गरज आहे. आईपासून काय हालत नाही. आईपाशी गेल्यावर तुम्हाला आईची तब्येत कशी आहे काय तुम्हाला दाखवतोच. आणि अजून पावडर घेतली ना, का गं पावडर घेतली तू?
तुम्ही पुसून टाकली की. थांबा, आली मी.
का?
आली पावडरी करून.
आणि गेली तो पण बसतो.
मी इथंच आहे.
तर आईची तब्येत लयच म्हणजे बिघडलेली. काय करायला लागली पूर्वी तो?
पावडर लावली तुम्ही पुसली.
नाग सोड मला जाऊ दे.
नाही जायचं.
तर मला पण काय कर्म नाही झाले आई नसल्यामुळं घरी. मग थांब मला बोलू दे पूर्वी का.
बोला.
तर पूर्वी मला काय मानणार नाही तर माकडच करून ठेवायला लागली. आयुष्य खूप चांगलं आहे मित्रांनो, फक्त म्हणजे घरात भांडण नको, तंटा नको. आता घरात भांडण झाल्यामुळं आमच्या घरात पूजा पण माझ्यासोबत बोलत नाही आणि आई पण आजारी आहे. आयुष्य पण शांत आहे, बसूनच आहे. तब्येत त्याची बिघडली, पूर्ण बिघडली. त्याला सलाईन वगैरे लावलेली, शीतलच्या ह्याच्यात ॲडमिट केलं होतं. पण त्यांनी पूजानं आणि आईनं आणलं घरी त्याला, आणि ते आल्यानंतर डायरेक्ट आईला ॲडमिट केलं. मग आता काय झालं काय नाही देवाला ठाऊक. आईपाशी जातो मी, आईला म्हणतो काही टेन्शन घेऊ नको, मी आहे सोबत. कारण का आईला घाबरती. आईला आई मला आपीचा फोन आलता की आई भ्यायला लागली, एन्जिओग्राफी काय केली, ती शेजारच्या बाईला एन्जिओग्राफी केल्यापासून ती बाई येड्यावानी करायला लागली, असं म्हातारी ती अशी म्हणत होती. मग ते लागली BP वाढून गेला, अजून BP वाढल्यावर अजून त्रास होणार. मग त्यापेक्षा मी जाऊन तिथं जरा समजून सांगतोय तिला, उगा काय तर गैरसमज तिच्या मनात डोक्यात काय तर काय ना काय विचार येतात की काय बाबा आपल्याला होतंय काय.
समजूनच घेत नाही.
समजून.
हे सर परी, आजी कुठं आहे? परी, आजी कुठं आहे आपली ग? आजी कुठं आहे सांग. कुठं? नीट बोल मोठ्यानं.
दवाखान्यात.
का ग, काय झालंय आजीला?
चला.
हा, काय झाले?
चला.
मोठ्यानं आवाज येत नाही.
चला नावले.
का ग बाळा, काय झालंय आजीला?
काय माहिती.
तू पण आजारी होती? तुला कुणी नेलं दवाखान्यात? हा, मोठ्या हा, असं मोठ्यानं बोलायचं बोलताना.
पण पप्पाने.
काय म्हणलं डॉक्टर तुला? हम्म? काय आकार म्हणलं का? आकारून काय दाखवलं तो? जीभ दाखवली, जीभ दाखवली मग ती परी. तर मित्रांनो, आता जातो मी मम्मीपाशी. पूजासोबत तर काय मी आज बोलतच नव्हतो, कारण का मला तिला बोलायची इच्छा पण होत नाही, ती त्या लायकीची पण नाही तिला बोलण्याच्या.
मी पण मला करून घेतलंय मित्रांनो.
म्हणून म्हटलं पूजाला बोलण्याच्या लायकीची पूजा अजिबात नाही, त्यामुळे तिला बोलून तर मी माझा वेळ वाया घालवणार नाही. तिने किती ॲटिट्यूड, किती काय बोलायचं तेवढं बोलते, मला तिच्याशी काय घेणं देणं नाही. मी खरं आलोय, आई आजारी असल्यामुळं मी आलो ना, तर माझं मस्तक तिच्यावर एवढं हल्लंय. ती मला बोलली कसलीच बोली नाही आल्यापासून. तिच्या तिच्या मनात चालू आहे, हो द्या म्हणलं, काय तिचं असायचं असू दे, मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. मी माझ्या आईकडे जातो, तिला जसं वागायचं आहे तसं बिनधास्त वाग म्हणलं बाय. आणि ही बघा येडं चाळ ह्यांची काय. चल बंद बंद करा ती. ए उठ, तिच्या उठ, ठेव ती डबा. डबा कुठून आणलाय?
घेतला होता.
चल उठ, ठेव ती पावडर सगळी सांडायला लागलाय. हा उठ लवकर. ए चल घरी, खाली उतर, उतर खाली, चल घरी जायचंय. येणार नाही का? ती झटकून ये, चल. तर चला मित्रांनो, जातो फ्रेश होऊन मी आईकड. पूर्वी लावलंय सगळे, घाणदार करून टाकलंय. मा वानेराला बघा दुसरं.